नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात Infinity Inception, जिथे पैशांच्या गोष्टी केल्या जातात अगदी सोप्या भाषेत. आजचा विषय आहे SIP versus L I C, कुठे गुंतवणूक करणे जास्त फायदेशीर आहे. एल I C ची पॉलिसी आणि म्युच्युअल फंड सिप यामध्ये खूप फरक आहे, पण बहुतेक लोक हे एकसारखे समजतात. आज आपण हे अगदी सोप्या भाषेत समजून घेऊ. एल I C म्हणजे काय? L I C life insurance corporation. याचा मुख्य उद्देश आहे विमा, इन्शुरन्स. म्हणजे काही अनपेक्षित घडलं तर तुमच्या कुटुंबाला आर्थिक सुरक्षा मिळते. एल I सीच्या पॉलिसीत थोडी बचत, सेव्हिंग असते, पण एल I सीचे मुख्य काम म्हणजे इन्व्हेस्टमेंट नाही, तर इन्शुरन्स आहे. सिप म्हणजे काय? SIP systematic investment plan. यामध्ये दर महिन्याला थोडी थोडी रक्कम म्युच्युअल फंडात गुंतवली जाते. याचा फायदा म्हणजे कंपाऊंडिंग होऊन लांब कालावधीत जास्त परतावा मिळतो. सिप हे इन्व्हेस्टमेंट प्रॉडक्ट आहे, इन्शुरन्स नाही. परताव्यात फरक, रिटर्न्स. एल I सीच्या पारंपरिक पॉलिसीत पाच टक्के ते सहा टक्के वार्षिक परतावा मिळतो. सिप इक्विटी म्युच्युअल फंड्स मध्ये बारा टक्के ते पंधरा टक्के सरासरी परतावा दीर्घकाळात मिळू शकतो. लिक्विडिटी, पैसे काढण्याची सोय. एल I C पॉलिसीमध्ये मध्येच पैसे काढल्यास सरेंडर व्हॅल्यू खूप कमी मिळते. सिपमध्ये तीन वर्षाच्या इक्विटी लिंक्ड सेव्हिंग स्कीम शिवाय कोणत्याही वेळी पैसे काढता येतात. कर लाभ, tax benefit. L I C premium आणि इक्विटी लिंक्ड सेव्हिंग स्कीम दोन्हीवर ऐंशी सी अंतर्गत करसवलत, टॅक्स बेनिफिट मिळते. उदाहरण, जर तुम्ही वीस वर्षे दरमहा पाच हजार रुपये एल I C पॉलिसीत गुंतवणूक केली तर मॅच्युरिटीला सुमारे वीस ते पंचवीस लाख मिळतील. पण हीच रक्कम सिप बारा टक्के परतावा मध्ये वीस वर्षे टाकली तर मिळतील पन्नास ते पंचावन्न लाखांपर्यंत. फरक बघा, दुप्पटपेक्षा जास्त. काय निवडावे? जर विमा आणि थोडी बचत हवी असेल तर एल I C योग्य आहे, पण एल I C पेक्षा तुम्ही टर्म इन्शुरन्स घेऊ शकता. टर्म इन्शुरन्सवर आम्ही ऑलरेडी एक व्हिडिओ बनवला आहे, तो तुम्ही बघू शकता. पण जर तुमचा उद्देश संपत्ती निर्माण असेल तर सिप खूप चांगला पर्याय आहे. दोघांचे उद्देश वेगळे आहेत.
सुरुवातीला टर्म इन्शुरन्स घ्या आणि मग सिपमधून दीर्घकालीन गुंतवणूक करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.